पांडुरंग हरी वासुदेव हरी. माऊली, स्त्री संत म्हटल्यावर पहिलं नाव जसं मुक्ताईचं येतं तसंच दुसरं नाव आपसूक ओठावर येतं ते संत जनाबाईंचं. एकदा एक गंमत झाली बरं का माऊली. संत जनाबाईंचे अभंग लांब लांबच्या गावांमध्ये लोकप्रिय झाले. दासीचं घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचं आश्चर्य वाटून स्वतः संत कबीर तिला भेटायला पंढरीला आले. आणि येऊन पाहतात तर काय, दोन बायका एकमेकींशी गोवऱ्यांवरून भांडताना त्यांना दिसल्या. दोघी एकमेकींवर गोवऱ्या चोरल्याचा आरोप करत होत्या. जनाबाईला भेटायला अधीर झालेल्या कबीरांनी जनाबाई कुठे भेटतील असं विचारलं. त्यातलं एकीनं उसळून सांगितलं, हीच ती जनी चोरटी, माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशीच भांडण करते. हे ऐकल्यावर संत कबीरांना मात्र धक्काच बसला. गोवऱ्या चोरणारी बाई जनाई कशी असू शकते हे वाटून ते निघून जाणारच, इतक्यात दुसरी बाई म्हणाली, आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या यात आहेत, तुम्ही आमच्या आमच्या गोवऱ्या निवडून द्या बरं. कबीर गोंधळले. आता शेणाच्या गोवऱ्या गोल आकाराच्या, दिसायलाही अगदीच सारख्या, त्या गोवऱ्यात कुठली गौरी कुणाची हे कसं ठरवणार? कबीर विचारात पडलेले बघून जनाईच म्हणाल्या, त्यात काय इतका विचार करायचा, अगदी सोपं काम आहे. आता कबीरजी मात्र चकित झाले. जनाबाई हसून म्हणाल्या, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गौऱ्या एका ठिकाणी गोळा करा आणि त्यातल्या प्रत्येक गौरीला कान लावून बघा. ज्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल ती गौरी माझी. भक्ती असावी तर अशी, भगवंतावर प्रेम करावं तर असं, नामस्मरण करावं तर असं. माऊली, जनमानसात संत कवयित्री म्हणून लोकप्रिय असलेल्या संत जनाबाईंचा जन्म परभणी येथील गंगाखेड येथे झाला. जनाबाई पाच वर्षाच्या असतानाच त्यांच्या वडिलांनी जनाबाईंना संत नामदेव यांचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे पाठवले. नामदेवांचे आई वडील आणि इतर पंधरा माणसांच्या कुटुंबाबरोबरच जनाबाई त्यांच्या कुटुंबासोबत त्यांच्या एक सदस्य झाल्या. त्या स्वतःला नामयाची दासी म्हणून घेत असत. संत नामदेवांच्या सहवासात जनाबाईंनी विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. नामदेव, चोखा, बंका हे सर्व संत विठ्ठल भेटीसाठी अगदी तळमळत असत. जनीला समजायचं नाही की हे सगळे इतके व्याकुळ का होतात. विठ्ठल तर माझ्याकडे येऊन माझी सर्व कामे करतो. विठ्ठल जनीसाठी दळण कांडण काढायचा, तिची वेणीफणी करायचा. जनीची कळण्या कोंड्याची भाकरी चवीला गोड लागते म्हणून देवाने पंचपक्वानांची नैवेद्याची ताटं झिडकारली होती. संत नामदेव हेच त्यांचे पारमार्थिक गुरु होते. श्री संत ज्ञानेश्वर, विसोबा खेचर, संत नामदेव, संत जनाबाई अशी त्यांची गुरुपरंपरा होती.
अतिशय सामान्य आणि मोलकरणीचं काम करणाऱ्या जनाबाईंनी अत्यंत असाधारण काळजाचा ठाव घेणारे अभंग लिहिले होते. संत जनाबाईंच्या नावावर असलेले एकूण सुमारे तीनशे पन्नास अभंग सकल संत गाथा या ग्रंथात मुद्रित झाले आहेत. त्यांचे अभंग भक्तिपर, संत महिमा, परमार्थ, आख्यान, स्फुट, हितवचने अशा अनेकविध प्रकारात मोडतात. संत जनाबाईंच्या थाळीपाक व द्रौपदी स्वयंवर या विषयांवरील अभंगांमुळे महाकवी मुक्तेश्वरांना स्फूर्ती मिळाली. पूर्ण निष्काम होऊन लौकिक ऐहिक भावना विसरून त्या विठ्ठलाला शरण गेलेल्या होत्या. आत्मज्ञानाचा साक्षात्कार घडण्यापूर्वीच त्या निर्विकार झाल्या होत्या. संत जनाबाईंच्या जीवनातील अनंत अनुभूती त्यांनी त्यांच्या रचनांमधून रेखाटल्यात. वेळप्रसंगी देवाशी भांडायलाही त्या कमी करत नसत. संत जनाबाईंचं एक फार मोठं कार्य आहे. ज्ञानोबा माऊली आणि त्यांच्या भावंडांनी फार लवकर समाधी घेतली. त्यानंतर संत नामदेवांनी सुद्धा महाराष्ट्र सोडला आणि ते उत्तर भारतात निघून गेले. मग महाराष्ट्रामध्ये ही जी वारकरी चळवळ आहे ते पुढे सुरू राहिली ती फक्त जनाबाईंमुळेच. पांडुरंगमय झालेली ही जनाई तब्बल सत्याऐंशी वर्ष जगली. नामदेव महाराजांनी शतकोटी अभंग लिहिण्याची प्रतिज्ञा घेतली होती. त्यात जनाबाईचा फार मोठा वाटा होता. आपलं कार्य पूर्ण झाल्यावर आषाढ कृष्ण त्रयोदशी शके बाराशे बहात्तर या दिवशी संत जनाबाई पंढरपूर येथे समाधिस्थ होऊन पांडुरंगात विलीन झाल्या. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या soul spiritual यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.